आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण टिप्स. नंबर एक, पोट जर वेळचे वेळी साफ होत नसेल तर काळी द्राक्ष खावीत. नंबर दोन, दिवसभरात जास्त चहा पिल्याने ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. नंबर तीन, स्मरणशक्ती वाढवायची असेल तर उकडलेले हरभरे सकाळी उपाशीपोटी खावेत. नंबर चार, तुम्हाला जर साध्या तिखट मिरचीमुळे गॅस होत असतील तर रोजच्या आहारात तुम्ही साध्या मिरचीऐवजी शिमला मिरचीचा देखील वापर करू शकता. नंबर पाच, हाताने कपडे धुतल्याने किंवा वाकून झाडू मारल्याने कंबरदुखीपासून आराम मिळेल. नंबर सहा, जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी तळलेले पदार्थ खात असाल तर शरीरात रक्ताच्या गाठी होण्याची शक्यता असते. नंबर सात, जेवल्यानंतर लगेच झोपल्याने शरीर स्थूल होऊन स्मरणशक्ती कमी होऊ शकते. नंबर आठ, तुम्हाला जर सतत सर्दी होत असेल तर महिन्यातून एकदा रात्री झोपण्याआधी नाकात तुळशीच्या पानांचा एक थेंब रस टाकावा. नंबर नऊ, झोपेतून उठल्यानंतर तुम्हाला पुन्हा झोप येत असेल किंवा डोळे आपोआप बंद होत असतील तर तुमचा मेंदू कमजोर होत असेल. नंबर दहा, जेवणात दोन्ही वेळेला लोणचं खाल्ल्याने मूळव्याध होण्याची शक्यता असते. नंबर अकरा, सतत तेलकट पदार्थ खाल्ल्याने घशात इन्फेक्शन होऊ शकतं. नंबर बारा, दररोज थंड पाण्याने आंघोळ केल्याने शरीरात रक्तप्रवाह सुरळीत चालतो. नंबर तेरा, आजारी असल्यास किंवा हृदयाचा आजार असल्यास जास्त थंड पाण्याने आंघोळ करू नये. नंबर चौदा, पाय जास्त प्रमाणात दुखत असतील तर म्हशीच्या दुधात खजूर मिसळून पिल्याने पाय दुखणे हळूहळू कमी होते. नंबर पंधरा, पोटात सूज आली असेल तर सकाळी उठल्यावर तोंड न धुता डाळिंब खावं. नंबर सोळा, दिवसा उपाशीपोटी दही खाल्ल्याने ॲसिडिटीचा त्रास होत नाही. नंबर सतरा, दातामध्ये कीड असेल तर रोज कडुलिंबाच्या काडीने दात घासल्याने कीड हळूहळू निघून जाईल. नंबर अठरा, भेंडीचे दूध केसांना लावल्याने केस मजबूत व दाट होतात. नंबर एकोणीस, गाईचे दूध पिल्याने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. नंबर वीस, दात पिवळे झाले असतील तर लिंबाच्या सालीला मीठ लावून त्याच्याने दात घासल्याने दात मोत्यासारखे चमकू लागतात. नंबर एकवीस, सतत एका जागी बसून काम केल्याने पाठदुखीचा व कंबरदुखीचा त्रास होण्याची शक्यता असते. नंबर बावीस, तुम्हाला जर चक्कर येत असेल तर एक ग्लास पाण्यात एक चमचा साखर आणि चिमूटभर मीठ टाकून ते पाणी प्यावे. नंबर तेवीस, चेहऱ्यावर जर लवकर सुरकुत्या पडायला लागल्या असतील तर रोज रात्री चेहऱ्यावर गुलाबजल लावावं. नंबर चोवीस, तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येत असतील तर ते फोडू नका, कारण पिंपल्स फोडल्यामुळे त्याची लस दुसऱ्या ठिकाणी लागून संपूर्ण चेहऱ्यावर पिंपल्स येऊ शकतात. नंबर पंचवीस, सकाळी उपाशीपोटी दोन भिजवलेले अक्रोड खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि केससुद्धा मजबूत होतात. नंबर सव्वीस, जर सतत गॅस होत असेल तर रोज कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटे वेगाने चालत राहा, त्यामुळे गॅस होण्याचं प्रमाण कमी होईल. नंबर सत्तावीस, रोज सकाळी उपाशीपोटी भिजवलेली खारीक खाल्ल्याने लवकर आजारपण येत नाही. नंबर अठ्ठावीस, लिंबू पाणी रोज पिल्याने शरीरातील चरबी कमी होते. नंबर एकोणतीस, केस मजबूत आणि काळे राहण्यासाठी मेथी, आवळा आणि कलोंजी पाण्यात भिजवून त्या पाण्याने केस धुवावे. नंबर तीस, तुमच्या चेहऱ्याची स्किन जर खूप तेलकट असेल तर मुलतानी माती आणि चंदन पावडर गुलाबजलमध्ये मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने तेलकटपणा कमी होतो. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.